अहमदपूरच्या प्रारूपमतल्या यादीमध्ये हरकती घेण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी पंधरा तारखेला नगरप्रमाणे आम्ही काही कार्यकर्ते आम्ही हरकती रिस्त दाखल केल्या त्या ठिकाणी अधिकारी असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी काही विभाग थांबलो परंतु बावीस तारखेला दिपाळी सुट्टी असताना दक्षिणपूरना दिवशी त्या ठिकाणी कराड तहसीलदारनी सुट्टी दिवशी येऊन त्या ठिकाणी शासकीय कामात व्यक्ती आणला म्हणून आमचा फौजदार दाखल करायला हव त्या ठिकाणी आम्ही जे होते मी ज्या शाळेचा चेअरमन आहे पद्मभूषण वसंत पाटील शिक्षण संस्था त्या शाळे एकोणीस मत आहेत मतदान नोंद आहे त्या ठिकाणी रहमतपूर मध्ये एक मंदिर आहे की जे मंदिर दहा बाय दहाच आहे त्या मंदिरावर वीस मत आहेत आमचे बीएलओ जे मतदान नोंदणी करतात त्यांचं तीन प्रभागामध्ये मतदान आहे आणि रहमतपूरमध्ये वाठार जे काय मतदार आहेत त्यांचं वाठार मतदार नाव आहे ते राहतात वाठारला त्याची जत जमीन वाठारलाय सगळं वाठारलं आहे परंतु रहमतपूर मध्ये विधानसभेत मतदान केलं आता ही मतदान करणार आहेत आणि विधानसभेला वाठारामध्येही मतदान केलं आम्ही निवेदन त्या ठिकाणी आमच्या फसदार दाखल का केली मग आम्ही गुलाबाचं फुल देऊन त्यांचा सत्कार केला त्या ठिकाणी आम्ही त्यांना निवेदन केले परंतु त्या ठिकाणी न्यायिक मार्गाने आमचा लढा सुरू असेल आंदोलन सुरू असेल कोल्हापूर जे मुंबई हायकोर्टाचे डिव्हिजनल बेंच आले त्या ठिकाणी आशिम सरोदेच्या माध्यमातून आम्ही सगळे दाखल केले आणि निवडणूक फिरताना आमच ज्या अधिकाऱ्याने चुकीच्या पद्धतीने काम केले सुप्रीम कोर्टात जावं लागलं तर आम्ही थांबणार नाही त्या अधिकाऱ्यांच्या कारवाई झालीच पाहिजे आमची भूमिका हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव